प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीला जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा होणार असून यामध्ये युवा मतदार जागृती, कामांचा खर्च आढावा, माझी वसुंधरा अभिमान, घरकुल योजना मान्यता, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन आदींसह 15 विषयांना प्राधान्य देण्यात येणार आहे. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर खिलारी यांनी मार्गदर्शन सूचना केल्या आहेत. राजमुद्राच्या दुसऱ्या बातमीचं व्हॉइस. दिनांक 26 जानेवारीला जिल्ह्यातील 1400हून अधिक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा होणार आहेत. या ग्रामसभांना महत्त्व असते, त्यामुळे गावातील ग्रामस्थ हजर राहून सहभाग घेतात. आताही प्रजासत्ताक दिनी ग्रामसभा होणार आहे, त्यामध्ये कोणत्या विषयाला प्राधान्य द्यावे याबाबत सूचना करण्यात आली आहे. त्यानुसार नवमतदार आणि युवा मतदारांना मतदान कर्तव्याबाबत जागृत करणं, राष्ट्रीय लोक अदालत 3 मार्चला आहे, त्यामुळे ग्रामपंचायतीची थकीत पाणीपट्टी आणि मालमत्ता कराची खटला दाखलपूर्व प्रकरणे या लोक अदालतीत तडजोडीसाठी ठेवणं, ग्रामपंचायतीचा 5% दिव्यांग, 10% महिला आणि बालकल्याण आणि 15% मागासवर्गीय खर्चाचा आढावा घेऊन नियोजन करणं, प्रधानमंत्री आवास योजनेतील अपात्र लाभार्थी वगळणं, तसेच राज्य आवास योजनेत पात्र लाभार्थींची निवड करणं, तसेच पात्र भूमिहीन बेघर लाभार्थी कुटुंबांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देणं अथवा जागेसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याबाबत मान्यता देणं, जलव्यवस्थापन आराखड्यास मान्यता, शाळा विकास कृती आराखडा आढावा आणि नियोजन करणं आदींवर चर्चा होऊन निर्णय घेण्यात येणार आहे.